नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, योग्य स्ट्रॅटेजीने अभ्यास करताना बघा आपला जो टेटचा जो सिलेबस आहे या सिलेबसमध्ये एक घटक आहे, लक्षात घ्या, कल, आवड, समायोजन, व्यक्तिमत्व या घटक आहे, लक्षात घ्या. याला विषय म्हणून लोक म्हणतात, काही काही याला बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र लोक म्हणतात. ऍक्च्युली दोन हजार सतरालाही टेट झाली आहे, दोन हजार बावीसला बी टेट झाली, पण अजून काही लोकांना समजच आलेलं नाहीये. लोकांना ते या पद्धतीने मुलांना सांगतायत की तो एक विषय आहे, त्याला बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र म्हणतात. अजिबात नाहीये. आपल्याला तो सब्जेक्ट पूर्णतः सिलेबस नाही, पण त्या सब्जेक्ट मधल्या संकल्पना आहेत, या संकल्पना आपल्याला अभ्यास करायच्या आहेत, हे लक्षात ठेवा. हे पहिले तुमच्या गोष्ट लक्षात असावी. याची तयारी कशी करायची समजून घ्या आणि का करायची समजून घ्या. बघा याचं वेटेज जर बघितलं तर सरासरी तीस मार्क दिसतात, दोनशे पैकी तीस मार्क म्हणजे पंधरा टक्के ऑलरेडी याचं मानांकन आणि गुणांकन आहे, लक्षात घ्या. इथे एवढं याला महत्व आहे पंधरा टक्के, पण ऑलरेडी याची तयारी करत नाहीत मुलं, कारण हे उपयोजनात्मक क्वेश्चन असतात, मुलाला वाटतं की तयारीची आवश्यकता नाही, मी डायरेक्ट क्वेश्चन सॉल्व्ह करू शकतो, पण असं होत नाही, लक्षात घ्या. जेवढं उपयोजनात्मक आणि आकलनात्मक प्रश्न येतात तेव्हा थोडी आपल्याला तयारी काळजीपूर्वक करावं लागते, कारण पर्याय थोडे मिळते जुळते आपल्याला दिसून येतात. सगळ्यात महत्वाचं की ही काय स्ट्रॅटेजी असली पाहिजे सर, याचे रेफरन्स बुक काय असले पाहिजे सर, प्रश्नांचा सराव कसा करायचा आणि प्रश्न कसे येतात सर, याचं बारकाईने लक्षात घ्या. आपण सगळं काय बघणार आहेत, योग्य स्ट्रॅटेजी बघणार आहेत अभ्यास शेवटपर्यंत बनून राहा. हा व्हिडिओ मोठा होऊ शकतो, हे लेक्चरही थोडं मोठं होऊ शकतं, काळजीपूर्वक बघा, सगळ्या शंका तुमच्या दूर होतील आणि एवढ्या डिटेल्स मध्ये कोणीच तुम्हाला सांगितलेलं नसेल. बघा ऑलरेडी आता हा घटक आहे, मी आता पहिलंच सांगतो की हा विषय नाहीये, हा घटक आहे आणि संकल्पना आहेत या बालशास्त्राच्या, ह्या गोष्टी तुम्हाला फक्त माहित असू द्या. ओके, आता सगळ्यात महत्वाचं काय सर की सर मग याचा अभ्यास कसा करायचा असतो, काळजीपूर्वक बघा याचा अभ्यास कसा करायचा असतो. बघा याच्यामध्ये ऑलरेडी आता बघा पहिले जर आठवण करून देतो की हे तो आपला ऍप आहे, लक्षात घ्या, Maharashtra Teacher प्ले स्टोअरवरून तुम्हाला किंवा ऍपल स्टोअरवरून तुम्ही डाउनलोड करू शकता, Description मध्ये लिंक आहे. याचा उपयोग तुम्ही हे फ्री मध्ये चालू आहे, लक्षात घ्या. डेली टार्गेट तुम्हाला इथे रेफरन्स बुक सांगितले आहेत, कुठल्या प्रश्नांचा सराव करायचा आहे किंवा किती दिवस कुठल्या उपघटकाला द्यायचं, सगळं काय डिटेल्स मध्ये सांगितलं आणि वेल बॅलन्स आहे की एक जर समजा हार्ड घटक एका विषयाचा चालू असेल तर दुसरीकडे इझी घटक घेतलेला आहे, जेणेकरून तुम्ही कमी वेळामध्ये चांगल्या प्रकारे तयारी करू शकता. तिथं रेफरन्स सोर्स सुद्धा मेन्शन केलेले आहेत, किती प्रश्न सोडायचे, कुठले सोडवायचे, सगळं काही तिथं मेन्शन केलेलं आहे फ्री मध्ये, लक्षात घ्या. आपलं मी Description मधून लिंक आहे, ऍप डाउनलोड करून हे ऑलरेडी फ्री मध्ये तुम्ही डाउनलोड करू शकता डेली टार्गेट. ठीक आहे, ऑलरेडी जर समजा डेली टार्गेट समोर जरी गेलं असेल, तुम्ही बॅक डेटेड समजा पूर्ण करत आले तरी माझ्यापर्यंत तुम्ही पोहोचू शकता, काही प्रॉब्लेम नाही आणि विथ रेफरन्स सोर्सेस आहे. ठीक आहे, आता मेन गोष्टीकडे येतो जी तुम्हाला मी स्पष्ट करून सांगायचं. बघा सिलेबस मधला जो घटक आहे तो आहे हा, लक्षात घ्या, आणि हा असंख्यात्मक आहे, लक्षात घ्या. असंख्यात्मक म्हणजे संख्यात्मक इथे तुम्हाला कुठलाही कॅल्क्युलेशन करायचं नाही. आणि लक्षात घ्या आशयावर क्वेश्चन असतात, पण ते क्वेश्चन कसे येतात हे समजून घ्या, पहिली तो गोष्ट. आता पुढे जाऊया, याच्यामध्ये लक्षात घ्या गुणांकन किती आहे, याला किती मार्क आहे. बघा दोनशे पैकी तीस मार्क याच्यातलेच येतात, म्हणजे सरासरी ऑलरेडी पंधरा टक्के जो काय भाग आहे आपल्या प्रश्नपत्रिकेचा यांनी ऑलरेडी असतो, लक्षात घ्या, यांनी समावलेला असतो, हे क्वेश्चन्स असतात, हे समजून घ्या. आता पुढे थोडं बारकाईने समजून घेऊ याच्यामध्ये की सर रिडिंग स्ट्रॅटर्जी काय पाहिजे. आता रिडिंग स्ट्रॅटर्जी मध्ये चार स्टेप फॉलो करायचे आहेत, लक्षात घ्या.
चार स्टेप फॉलो करायचे. स्टेप वन मध्ये तुम्हाला फडके प्रकाशन वाचायचं आहे. स्टेप टू मध्ये बालविकास वाचायचा आहे, बालविकास अकरावी वाचायचा आहे, बालविकास बारावी सुद्धा वाचायचा आहे. लक्षात घ्या, मानसशास्त्र वाचायचं आहे, अकरावी मानसशास्त्र वाचायचं आहे आणि बारावीचं सुद्धा मानसशास्त्र वाचायचं आहे. त्या सेम पद्धतीने चौथ्या स्टेपमध्ये तुम्हाला शिक्षणशास्त्र अभ्यासायचं आहे, अकरावीचाही अभ्यासायचा आणि बारावीचा अभ्यासायचा. अरे काळजीपूर्वक एक गोष्ट मी फक्त तुम्हाला समजावून सांगतो. पहिल्यांदा मी तुम्हाला काय म्हटलं की जो हा जो घटक आहे कल, आवड, समायोजन, व्यक्तिमत्व, हा जो घटक आहे लक्षात घ्या, हा मानसशास्त्राचा भाग आहे, पूर्ण मानसशास्त्र नाही. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल, सर तुम्ही जर असं म्हणत असाल तर मग इथं आम्हाला मानसशास्त्र वाचायला का सांगतात? त्याचं कारण महत्वाचं आहे लक्षात घ्या की याचे जे क्वेश्चन्स येतात ते उपयोजनात्मक आणि आकलनात्मक येतात, आणि हे उपयोजनात्मक आकलनात्मक क्वेश्चन सोडवण्यासाठी यांना वाचल्याशिवाय तुम्ही ते कॅपेबल होत नाही सोडवायला. पण ह्याला वाचायची एक स्ट्रॅटर्जी लक्षात घ्या, याला तुम्हाला कसं वाचायचं आहे, पाठांतर करायचंय का नाही करायचंय, कुठला भागाकडे थोडं दुर्लक्ष केलं तरी चालेल आणि कसं दुर्लक्ष करायचं हे बी मी तुम्हाला सांगतो. खरं तर ऑलरेडी आपण सगळंच काय वाचतोय, पण ऑलरेडी कुठलं चांगलं लक्षात ठेवलं पाहिजे, कुठल्या ह्याला मला जास्त वेळ दिला पाहिजे, सगळ्या बारकाईने बघा. आता तुम्ही म्हणाल सर हे तर बुक मी विकत घेऊ शकतो, पण ह्या बुकचं कुठून आणू, कारण ह्याचं शॉर्टेज आहे लक्षात घ्या बाजारपेठामध्ये. काही हरकत नाही, तुम्ही या वेबसाईटला जाऊ शकता books dot e Balbharati dot in वर, तिथून तुम्ही पुस्तक डाउनलोड करू शकता. हे पुस्तक डाउनलोड केल्यानंतर सगळ्या मीडियम मध्ये तुम्हाला उपलब्ध, तुम्ही बंगाली म्हणलं तरी बंगाली मीडियम सुद्धा उपलब्ध आहे, गुजराती सुद्धा आहे लक्षात घ्या. तुम्हाला ज्या मीडियम मध्ये आहे ते डाउनलोड करू शकता, वाचू करू शकता. आता वाचन करत असताना लक्षात घ्या, डाउनलोड केल्यावर एक फक्त काळजी घ्यायची की जेव्हा तुम्ही हे बुक डाउनलोड करताय त्याची साईज खूप छोटी आहे, पण ते बुक डाउनलोड केल्यानंतर त्याला जो काही नाव येतं ना, एक आधार नंबर सारखा नंबर येतो लक्षात घ्या, मोठा आलं, मग तेव्हा तुम्हाला रिनेम करून घ्यायचं, मग तुम्हाला चांगल्या पद्धतीने लवकर पीडीएफ ते सापडेल. बस एवढीच काळजी घ्यायची. बाकी ऑलरेडी साधे साधे आणि लहान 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 लक्षात घ्या पीडीएफ स्वरूपामध्ये आहे, त्याची जास्त काही अशी मेमरी लागत नाही की हे डाउनलोड करण्यासाठी. ओके, आता याची लिंक तुम्हाला ही लिंक मी Description मध्ये लिहून देतो, जेणेकरून तुम्ही ऑलरेडी तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता हे बुक. ओके, आता हे वाचायचे कसे आहेत? पहिली स्टेप कळाली तुम्हाला, फडके प्रकाशन वाचायचं आहे, बालविकास वाचायचा अकरावी बारावी, मानसशास्त्र आणि शिक्षणशास्त्र. आता कमी वेळामध्ये कसं वाचायचं आहे हे मी सांगतो. तुम्ही मला एवढं बुक वाचायला लागतं का? हा, तीस मार्क आहेत लक्षात घ्या, पंधरा टक्के भाग ऑलरेडी याच्यावर आहे लक्षात घ्या. याच्यामध्ये मुलं सराव करत नाहीत, मुलांना मार्क कमी येतात, मुलं गोंधळून जातात, त्याच्यामुळे आपल्याला इथं वाव आहे लक्षात घ्या की इथं मार्क मिळवला, ही गोष्ट समजून घ्या. ओके, त्यामुळे ह्याचा सराव करणं गरजेचं आहे. आता जे क्वेश्चन्स कसे येतात सर, नेमकं थोडं बारकाईने समजून घ्या. स्टेप तर तुम्हाला कळाल्याच की सर काय करायचंय ते. आता याच्यामध्ये नीट लक्षात घ्या, हे वाचण्याची स्ट्रॅटर्जी पहिल्यांदा समजून घ्या, नंतर मी क्वेश्चनवर येतो की वाचायचे कसे. आता सगळे बुक असेच वाचायचे लक्षात घ्या. याला मी चार स्टेप फॉलो करायचे लक्षात घ्या, याला मी चार स्टेप फॉलो करायचे. पहिली स्टेप जी फॉलो करायची लक्षात घ्या की ती फर्स्ट रिडिंग म्हणू शकतो आपण, हे नॉवेल टाईप मध्ये वाचायचं. नॉवेल टाईप म्हणजे काय हे समजून घ्या. नॉवेल टाईप म्हणजे लक्षात घ्या, जसं आपण कादंबरी वाचतो ना त्या पद्धतीने. आता उदाहरणार्थ मला समजा दोन पेजेस वाचायचे, बघा समजून घ्या, मला किती पेजेस वाचायचे, समजा दोनच पेजेस वाचायचे, ठीक आहे. आता तुम्ही ते पेजेस नुसार काढू शकता किती पेजेस, मला दोन पेजेस वाचायचे, दोन पेजेस वाचायचे ना तर ठीक आहे, मी ऑलरेडी काय का दोन पेजेस पट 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 वाचून काढेल, मी जास्त डोकं नाही लावणार, मला काय आठवतंय काय दिलंय काही नाही, मी फक्त वाचून काढेल. जसं कादंबरी वाचताना आपण जास्त काही विचार करत नाही त्या गोष्टीवर, त्याच पद्धतीने वाचायचं, त्याला नोवेल रिडिंग म्हणतो आपण लक्षात घ्या. नोवेल टाईप रिडिंग कादंबरी वाचल्यासारखं वाचायचं. फर्स्ट रिडिंग आहे लक्षात घ्या, पहिली रिडिंग आहे. दुसरी रिडिंग लक्षात घ्या, दुसरी रिडिंगला थोडं काळजीपूर्वक वाचायचं, दोनच पेजेस वाचणार, कारण माझं टार्गेट दोनच पेजेस असेल. आता हे टार्गेट तुम्ही तुमच्या पेजेस संख्येने आणि उपलब्ध दिवसानुसार आपल्याला ठरवायचं, लक्षात घ्या. उपलब्ध दिवसानुसार आपल्याला ते पेजेस संख्या ठरवायची. मी फक्त उदाहरण घेऊन सांगतो, मला दोन पेजेस वाचायचे जसं माझं ठरलंय समजा, ठीक आहे, तर मी त्या पद्धतीने बघतोय. मी फक्त हे एक उदाहरण घेऊन समजावून सांगतोय. आता मी थोडं विचार करेल की ते जे काही दोन पेज आहेत त्याच्यामध्ये पॅराग्राफ किती आहेत आणि प्रत्येक पॅराग्राफ मध्ये काय सांगितलंय लक्षात घ्या, कशा बाबतीत सांगितलंय हे एक व्यवस्थित बघा. सर मग तुम्हाला एक प्रश्न पडला असेल की हे का वाचायचं, कारण जेव्हा हे वाचताना तेव्हा तुम्हाला लक्षात घ्या की एक गोष्ट तरी जाणीव होती की या दोन पेज मध्ये काय दिलंय. डिटेलमध्ये नाही आठवणार तुम्हाला, सायंटिस्टचं नाव आठवणार नाही, काही नाही आठवणार, व्याख्या आठवणार नाही, काही आठवणार, पण तुम्हाला एवढी जाणीव होणार आहे की काहीतरी वाचायचं. जसं बघा आपण पाठ शिकत असताना प्रस्तावना करतो आणि विद्यार्थ्याला थोडं जागृत करतो की हा ठीक आहे की हे हे आपल्याला अभ्यास करायचा आहे, म्हणजे विद्यार्थ्याला एक थोडी पूर्वकल्पना मिळते हा की आज आपण काय अभ्यास करणार. सेम त्याच पद्धतीने वाचन असताना थोडं आपण सजग होतो आणि समजतं आपल्याला काय वाचायचं ते. आणि ते दोन पेजेस मध्ये थोडं आता बारकाईने बघायचे, बारकाईने ते पॅराग्राफ वाचायचे. बारकाईने पॅराग्राफ वाचत असताना एक गोष्ट विचार करायची, थर्ड रिडिंगला, सेकंड रिडिंगला नाही, सेकंड रिडिंगला फक्त काय दिलंय काय नाही फक्त बघायचंय, त्याच्यामधले महत्वाच्या गोष्टी असतील तर अंडरलाईन करायचं बस, इथं कुठलेही नोट्स काढायचे नाहीत, फक्त अंडरलाईन करायचे, कुठलीही नोट्स काढायचे नाही. ओके, बाबा समजून घ्या. थर्ड रिडिंगला काय करायचं आहे, थर्ड रिडिंगला थोडा विचार करायचा आहे, थिंक, लक्षात घ्या, विचार करा. विचार काय करायचा आहे, जो काय समजा पहिलं पेज वाचलंय मी आणि दुसरं पेज वाचलंय, पहिलं पेज आणि दुसऱ्या पेजमध्ये शिक्षकांना हे पेज किती उपयोगी आहे आणि विद्यार्थ्यांना पेज किती उपयोगी आहे. हे जे पेज आहे जे वाचतोय ना, शिक्षकाच्या दृष्टीने किती उपयोगी आहे आणि विद्यार्थ्याच्या दृष्टीने किती उपयोगी आहे, या पद्धतीने विचार करायचा, थोडा विचार करायचा, कारण जे क्वेश्चन येणार आहेत ना ते आकलनात्मक आणि उपयोजनात्मक येणार आहेत, त्याच्यामुळे याचा विचार तुम्हाला त्याच पद्धतीने करावा लागेल. ओके, तर हे पद्धती आणि तुम्हाला क्वेश्चन प्रॅक्टिस केले की हे सोपं होऊन जाईल. क्वेश्चन प्रॅक्टिस कुठून करायची मी तुम्हाला सांगतो, हे क्वेश्चन कसे येतात हे बी महत्वाचं आहे लक्षात घ्या, आणि त्याची प्रॅक्टिस कशी करायची तेव्हा तुम्हाला कळेल. काही भाग इथं कळून जातो आपल्याला काय विचारलं बाबा, हे दोन पेजेस मध्ये काय विचारलं जाऊ शकतो. आणि याच्यातलं दोन महत्वाच्या गोष्टी बघायच्या की शिक्षकांना काय महत्वाचं हे पेज, विद्यार्थ्याला काय महत्वाचं. आता ते तुमच्या ऑलरेडी थिंकिंग प्रोसेस डेव्हलप होईल लक्षात घ्या, जेव्हा मी सांगेल त्या पद्धतीने तुम्ही कराल तर ठीक आहे. ऑलरेडी हे चार स्टेप फॉलो करायचे, पहिलं रिडिंग, दुसरं रिडिंग, थर्ड रिडिंग आणि चौथं तर रिडिंग करायचं नाही, क्वेश्चन सोडायचे. आणि लक्षात घ्या या ज्या विषयाला आहे ना जास्तीत जास्त जेवढे क्वेश्चन सोडवाल ना तिथं तुमचा मार्क जाणारच नाही. बघा मी परत रिपीट करतो, या विषयामध्ये लक्षात घ्या जेवढे काही समजा प्रश्न आहेत, आता ऑलरेडी तुम्हाला मी सांगतो ऑलरेडी कुठल्या विषयामध्ये तुम्ही म्हणता उपघटक म्हणता आणि परत विषय काय म्हणतात, मी फक्त एवढं समजावून सांगतोय तुम्हाला की हे जे काही समजा बालविकास मानसशास्त्र शिक्षणशास्त्र आहेत या विषयातले तुम्हाला जे काही क्वेश्चन्स आहेत ते जर क्वेश्चन सोडवले तर तुम्हाला इथून मार्क जाणार नाही असं मला म्हणायचं आहे, लक्षात घ्या, समजून घ्या. ठीक आहे, ऑलरेडी आता ह्या गोष्टीवर आहोत आपण की हे चार स्टेप्स आहेत, चारही स्टेप्स फॉलो करणार आहे मी. क्वेश्चन कुठून प्रॅक्टिस करायचे ते मी तुम्हाला सांगणार आहे. आता सगळ्यात महत्वाचं काय समजून घ्या की याच्यामध्ये काय महत्वाचं आहे सर. बघा याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं की हे क्वेश्चन्स कसे असतात सर, क्वेश्चन समजून घ्या, क्वेश्चन्स कसे येतात. आता हे लोक ना तुम्हाला तयारी करून घेतायत ना याच्यावर करताय, किंवा तुम्ही तयारी करत असाल तर तुम्ही फक्त ज्ञानात्मक तयारी करतायत, आकलनात्मक लक्षात घ्या किंवा उपयोजनात्मक तुम्ही क्वेश्चनवर सराव करत नाहीत आणि त्याचा विचार बी करत नाहीत, फक्त तुम्ही अभ्यास करताय याच्यावर. आता याच्यावरचे जे क्वेश्चन्स आहेत लक्षात घ्या, जे ज्ञानात्मकवरचे क्वेश्चन्स घेतात ना ते ऑलरेडी तुम्हाला सीटीईटी मध्ये आणि ऑलरेडी तुमच्या टीईटी ला येतात, इकडे नाही येत. इकडे येणारे क्वेश्चन्स हे आकलनात्मक आणि उपयोजनात्मक असतात. मी क्वेश्चन बी दाखवणार आहे तुम्हाला, क्वेश्चन ही दाखवणार आहे कसे क्वेश्चन्स बनतात. ऑलरेडी एक पेज घेऊन मी तुम्हाला दाखवणार आहे, असं काही नाही की कुठनं ते उचलले तर तुम्हाला दिले आणि दाखवले, अजिबात नाही. मी तुम्हाला प्रत्येक पेजवर कसे क्वेश्चन्स बनवतात हे दाखवणार आहे. तुम्ही डीएड बीएड केले तेवढी तुम्हाला समज आहे आणि तुम्हाला ते समजेल बी, त्यामुळे काळजी करू नका. ठीक आहे, ज्ञानात्मकवर तयारी करायची नाही, कारण आपण टीईटी किंवा सीटीईटी देत नाही, पहिला मुद्दा हा. मग अभ्यास कशाचा करायचा सर? कॉम्प्रिहेन्शन बेसवर आणि ऍप्लिकेशन बेसवर, आकलनात्मक आणि उपयोजनात्मक. आता तुम्हाला फरक पडेल की सर तिन्हींचा अर्थ काय, तिन्हींचा अर्थ आपण डीएड बीएड ला समजून घेतलाय. चला तरी मी तुम्हाला व्यवस्थित समजावून सांगतो की ज्ञानात्मक आणि आकलनात्मक आणि उपयोजनात्मक काय सर, हे प्रश्नामध्ये काय काय असतं बारकाईने समजावून सांगतो. जे आपण डीएड बीएड ला अभ्यासलाय फरक समजून घ्या. उद्दिष्ट काय असतं, ज्ञानात्मकाचं माहिती आठवणं असतं, लक्षात घ्या, माहिती आठवायचं असतं, आठवण्यावर भर असतो जास्त, तिथं अर्थ समजून घेण्यावर असतो आणि माहिती वापरण्यावर असतो, लक्षात घ्या. ऍप्लिकेशन आहे थोडक्यात, माहिती वापरायचं, जे त्यांनी जेवढं काही ज्ञान घेतलेलं आहे ते त्याला आकलन झाल्यानंतरची प्रोसेस आहे. म्हणजे ही पहिली स्टेप आहे लक्षात घ्या ज्ञानाची, नंतर ही दुसरी आहे, नंतर तिसरी आहे. आपण इथंच काम करत असतो, आपण इकडे मूच होत नाही, लक्षात घ्या. आपण इथेच असतो, आठवायचं, पाठ करायचं, ही उपपत्ती ह्याची, याच्यावर प्रयोग केला, ह्याने हे केलं, त्यांनी ते केलं, ह्या साली केलं, इथं जन्म झाला, ह्याच गोष्टी आपण बघत बसतो. ह्याच्यामध्ये स्वरूप थेट उत्तर असतं, इथं विचारपूर्वक असतं आणि संकल्पनाचा वापर करून उत्तर असतं. तुम्हाला माहिती की प्रश्न असाच असतो, डायरेक्ट थेट उत्तर देता येत नाही, विचारपूर्वक किंवा संकल्पनाचा वापर करून द्यावा लागतो. मग तुम्हाला आता तरी जाणीव पटली असेल की हा सर क्वेश्चन येतात ते आकलनात्मक आणि उपयोजनात्मक येतात. हे टेट दोन हजार सतरालाही झालाय, दोन हजार बावीस ला बी झालाय. मग का लोक ह्याच्यावरच अभ्यास करून घेतात हे बी समजलं नाही, किंवा काही लोक तुम्ही ह्याचाच अभ्यास करताय हे बी समजलं नाही. तुम्ही ऑनलाईनला जेवढे लाईव्ह लेक्चर्स येतात ना, जेव्हा जेव्हा पाहण्यात येतो ना मला एखादा व्हिडिओ, तुम्ही बघतो तर ह्याचाच अभ्यास करून घेतात, ह्याचा सराव करून घेतात, टीईटीचाच भाग तुम्हाला देत आहेत, तुम्ही याच्यावर कामच करी नाहीत आणि तुम्हाला एवढं बी कळलं नाही. दोन हजार सतराची एक्झाम झाली, दोन हजार बावीसची एक्झाम झाली, एवढी समज नाही तुम्हाला, लक्षात घ्या की आकलनात्मक उपयोजनात्मक क्वेश्चन येतात, मी वाचताना कुठला योग ठेवला पाहिजे, कसा ठेवला पाहिजे हे तुमच्या लक्षात येणार. मी तुम्हाला रेफरन्स सोर्स सुचवलेले आहेत, मी तुम्हाला रेफरन्स सोर्स सुचवलेले आहेत, लक्षात घ्या. रेफरन्स सोर्स हेच वापरायचे. आता कुठून वापरायचे हे परत कारण नको, मला मिळत नाही सर बुक हे उपलब्ध नाही झालं सर, कुठून मिळेल, पीडीएफ पाठवा, इथं आहे वेबसाईट, Description मध्ये लिंक आहे, पीडीएफ तिथून घ्या. ठीक आहे, ऑलरेडी सगळं तुम्हाला ऑलरेडी मिळून जात आहे. हे ऑलरेडी डीएड वेळेला तुमच्याकडे बुक असेल, हे बुक बी बाजारामध्ये सहज उपलब्ध होत आहे, असं काही नाही की सर उपलब्धच होत नाही. कारण देणं बंद करा, ठीक आहे, ओके.
चला, हे आकलनात्मक उपयोजनात्मक क्वेश्चन येतात, एवढं समज झाले असेल तुम्हाला, समजलं असेल. हा सर याच्यावर अभ्यास करायचा आहे. दोन्हीतला फरक काय सर? याचा काय अर्थ असतो? स्मरण समजून घ्यायचा आहे. स्मरण समजून घ्यायचं तर टीईटी ला किंवा सीटीईटी ला, इकडे नाही. इकडे गरज आणि विश्लेषण अंमलबजावणीचे आहे. आणि याच्यामुळेच आपण याला जे नाव दिले ना, कल आवड समायोजन व्यक्तिमत्व, हे जे क्वेश्चन्स येतात ते आकलनात्मक आणि उपयोजनात्मक येतात. आता क्वेश्चन नक्की कसे येतात सर, कसे बनतात सर, आता हे समजून घ्या. अजून थोडं डीप मध्ये जातो, हे वरवर तुम्हाला समजून नाही तुम्हाला सर अभ्यासला आम्ही डीएड बीएड ला, बरोबर आहे की नाही? आता याला तुम्हाला क्वेश्चन कसे बनतात थोडं समजावून सांगतो. बघा आता थोडं मी तुम्हाला उदाहरण घेऊन समजावून सांगतो. बघा हे अकरावीचं लक्षात घ्या, बालविकासचं बुक आहे. ओके, अकरावीचं बालविकास फ्रंट ऑलरेडी तेच पेज मी जसं तसं तुमच्या समोर दिलाय. नाहीतर तुम्ही म्हणू नका सर हे क्वेश्चन तुम्ही कुठे उचलले आणि दिले, लक्षात घ्या असं नाहीये, इतरांसारखं नाहीये. लक्षात घ्या, ह्या पेजेसवरच क्वेश्चन बनवलेले आहेत, या प्रत्येक पेजेसवर क्वेश्चन बनवलेत, प्रत्येक चॅप्टरवर क्वेश्चन बनवलेत. असं कुठूनही रॅन्डमली उचलले नाही. आणि उचलताना एक गोष्ट घेतलेली आहे लक्षात घ्या याच्यातून, की ह्या पार्टच आला पाहिजे त्याच्यामध्ये, असं नाहीये, याच्यातूनच क्वेश्चन बनवलेत. तुम्हाला ते पेज सुद्धा दाखवलेत. बघा पेज नंबर टू आहे लक्षात घ्या, आणि पेज नंबर थ्री आहे. बालविकास अकरावीचं पेज नंबर टू आणि थ्री आहे, पहिला चॅप्टर आहे लक्षात घ्या. बालविकासाच्या ऑलरेडी जी काही ओळख आहे त्याच्यावरचा पहिला चॅप्टर आहे, त्याच्यातलेच ऑलरेडी घटकावरचं पहिला आणि तीन पहिला घटक आहे. दोन नंबरचे पेज आणि तीन नंबरचे पेज आहे, हे तुमच्या समोर आहे, तुम्ही बघू शकताय, पाहू शकताय. ठीक आहे, जरी क्लिअर होत नसेल तर तुम्ही बुक डाउनलोड केल्यानंतर पाहू शकता. तर सर क्वेश्चन कसं बनतात नीट काळजीपूर्वक बघा. क्वेश्चन आता तुम्ही म्हणा सर आता एक वाचतोय मी, पण क्वेश्चन कसं बनतात मला दाखवा. आता तिन्ही प्रकारचे क्वेश्चन दाखवणार मी तुम्हाला, ज्ञानात्मक दाखवणार लक्षात घ्या, आकलनात्मक बी दाखवणार आणि तुम्हाला उपयोजनात्मक दाखवणार. तिन्ही क्वेश्चन लक्षात घ्या कसं येतात आणि कसा फरक असतो समजून घ्या. ठीक आहे, ऑलरेडी तुम्हाला फरक तर समजावून सांगितला मी तुम्हाला की हा सर हा असा फरक असतो, पण एक गोष्ट ऑलरेडी जे ना की डायरेक्ट क्वेश्चनला आपण टच करूया. बघा हे ज्ञानात्मक क्वेश्चन आहे. ज्ञानात्मक क्वेश्चन लक्षात घ्या, त्याच्यावरच पहिल्या लक्षात घ्या बालविकासचं बुक आहे, बालविकास, ठीक आहे, बालविकास बुक आहे. बालविकास कोणतं म्हणतो मी, अकरावी, अकरावी बालविकास, ठीक आहे, अकरावी बालविकासचं जे बुक आहे या बुकवरचं पेज नंबर लक्षात घ्या, पहिला चॅप्टर आहे, पहिला चॅप्टर आहे, या पहिल्या चॅप्टर मधील पेज नंबर लक्षात घ्या टू आणि थ्री वरचे क्वेश्चन्स आहेत, टू आणि थ्री वरचे question, page number two and three यावरचे क्वेश्चन्स आहेत लक्षात समजून घ्या. क्वेश्चन कसं आहे, ज्ञानात्मक आहे लक्षात घ्या. बालविकासाची व्याख्या खालीलपैकी कोणत्या शास्त्राशी संबंधित आहे? ठीक आहे, मानसशास्त्राशी संबंधित आहे. बालविकासाच्या कालावधी गर्भधारणेपासून कोणत्या अवस्थेपर्यंत मानला जातो? लक्षात घ्या, कुठल्या? किशोरावस्था. बालविकासाचे कोणते घटक समाविष्ट असतात? बघा दिलेलं आहे, केवळ शारीरिक, फक्त सामाजिक, फक्त मानसिक, सर्व वरील घटक, वरील सर्व घटक. आता हे सगळे क्वेश्चन लक्षात घ्या कसे ज्ञानात्मक आहे, तुम्हाला आठवावं लागते त्या गोष्टी. ओके, तर हे ज्ञानात्मक क्वेश्चन झाले. आता तुम्ही सांगा, हे दोन पेजवरचेच ऑलरेडी तीन क्वेश्चन मी तुमच्या समोर मांडलेत. आता तुम्ही सांगताय की सर ठीक आहे ज्ञानात्मक आहे, आता तुम्ही मला विचारले तसं मग आकलनात्मक क्वेश्चन कसं बनतात? आकलनात्मक क्वेश्चन तुमच्या समोर आहेत, त्याच पेजवर अकरावीच बुक, बालविकासच बुक, त्याच पेजवर बघा खालीलपैकी कोणता घटक बालविकासावर परिणाम करीत नाही? हा, याच्यामध्ये पोषण, खेळणी, वातावरण, विश्रांती दिलेली आहे. खेळणी परिणाम करत नाही कारण निगेटिव्ह क्वेश्चन आहे, म्हणजे बाकीच्या गोष्टी परिणाम करतात, पोषण करता, वातावरण करता, विश्रांती ह्या गोष्टी परिणाम करतात, लक्षात घ्या त्याच्या विकासावर, पण खेळणी नाही. दुसरा क्वेश्चन, विविध वैज्ञानिक अवस्थांचा अभ्यास करण्याचे मुख्य कारण काय असते? मुलांचे नाव ठरवण्यासाठी, विविध वयातील विकास समजण्यासाठी, खेळाचे नियोजन करण्यासाठी, फक्त वर्ग नियोजनासाठी. याचं उत्तर आहे विविध वयातील विकास समजण्यासाठी. ओके, पालकांच्या बालविकासातील योगदान का महत्वाचे मानले जाते? बघा, शिक्षणासाठीच कारणीभूत, नाते टिकवण्यासाठी, विकासाचे बालकाचा सार्वजनिक विकासासाठी, कुटुंबाचे खर्च वाचवण्यासाठी. सी नंबरचा पर्याय लक्षात घ्या उत्तर. हे झाले तुमचे आकलनात्मक. हे त्याच पेजवर बालविकासचं बुक अकरावीचं फर्स्ट पेज नाही, सेकंड आणि थर्ड पेज, पहिल्या धड्यावरचे लक्षात घ्या, पहिल्या धड्यावरचे क्वेश्चन्स हे ऑलरेडी आता कुठल्या आकलनात्मक. आता उपयोजनात्मक बघा, उपयोजनात्मक क्वेश्चन कसे बनतात. उपयोजन क्वेश्चन तुमच्या समोर बघा, ऑलरेडी पहिला क्वेश्चन त्याच घटकावर, त्याच बुकवर, त्याच पेजवर बघा, एका शिक्षकाला बालकाच्या मानसिक विकासाचे मूल्यांकन करायचे असल्यास त्याने कोणती पद्धत वापरावी, असे क्वेश्चन्स येतात. हा झाला उपयोजनात्मक. आयक्यू वर्तन चाचणी. जर एखाद्या वर्गात बालक सतत चिडचिड करत असेल, शिक्षकाने कोणत्या घटकाचा विचार करावा? सरळ दिलेले घटक तुम्हाला, याचं उत्तर आहे पोषण, घरातील वातावरण. बालविकासाला अभ्यास करण्याच्या विद्यार्थी पुढे कोणत्या क्षेत्रात करिअर करता येऊ शकते? सी, बालविकास अधिकारी. कृषी क्षेत्र नाही, बँकिंग क्षेत्र नाही किंवा पोलीस उपनिरीक्षक नाही. ठीक आहे, पोलीस निरीक्षक नाही. आता हे क्वेश्चन्स कुणी बनवू शकत नाही, कुणी बनवू शकत नाही. दोन पेजवर असे क्वेश्चन्स कोण बनवू शकत नाही, ज्याला पूर्णतः डीप नॉलेज आहे की ज्ञानात्मक क्वेश्चन कसे बनतात, आकलनात्मक क्वेश्चन कसे बनतात, उपयोजनात्मक क्वेश्चन बनतात. आणि सगळे काही लक्षात घ्या, हे जे क्वेश्चन्स आहेत ना, सेम आपण असे क्वेश्चन्स बनवलेत, सेम असे क्वेश्चन्स बनवलेत लक्षात घ्या. आणि सगळे काही या बुकवर आहेत लक्षात घ्या. या तीनही स्तराचे क्वेश्चन्स आहेत, तुम्हाला मी सांगतो, पण ऑलरेडी ज्ञानात्मक क्वेश्चनची संख्या आपण कमी ठेवली आहे, खूप कमी ठेवली की आकलनात्मक आणि उपयोजनात्मक असावं. आणि ते पेजेसवरच बनवले, प्रत्येक पेजवर क्वेश्चन बनवले. तुम्ही त्या पेजवर तुम्हाला उत्तर सुद्धा सापडणार, असं नाही की सर कुठले तरी उचलले तर दिलेत. जे लोक तुमचा सराव करतायत ना, कुठेही उचलतात देतात किंवा ज्ञानात्मक बनवतात. आकलनात्मक क्वेश्चन बनवत येत नाही त्यांना उपयोजनात्मक बनवत येते, किंवा येत असतील त्यांना सांगायचे नसतील, दोनच कारण असू शकतात. ठीक आहे, ओके, तो मुद्दा वेगळा आहे. बाकी हे पुस्तकावरच ऑलरेडी बनवलेलं आहे, या पुस्तकावरच लक्षात घ्या. स्टेप हेच चालणार आहे आपण. फडके प्रकाशन, बालविकास, स्टेप हे, ह्याच्यावर सुद्धा उपयोजन क्वेश्चन बनतात, प्रत्येक पेजवर बनतात, ज्ञानात्मक बी बनतात, उपयोजनात्मक बनतात, आकलनात्मक बनतात. हे सगळ्यांचे आपण क्वेश्चन ऑलरेडी बनत गेलो. मग सर क्वेश्चन संख्या किती असणार आहे? तुम्ही बनवलेत क्वेश्चन तर क्वेश्चन संख्या किती असणार आहे? सर क्वेश्चन संख्या समजून घ्या, क्वेश्चन संख्या समजून घ्या. बघा फडके प्रकाशन प्रत्येक चॅप्टरला पंचवीस क्वेश्चन आहेत बघा, पंचवीस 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 पन्नास. हे पंचवीस पंचवीस काय लिहिलंय सर? बघा हे पंचवीस जे सुरुवातीचे पंचवीस आहेत ना, याच्यातले ज्ञानात्मक पाच दहा आहेत लक्षात घ्या, आणि पंधरा जे आहेत ना ते आकलनात्मक, आणि राहिलेले जे पंचवीस आहेत ना हे उपयोजनात्मक. असे टोटल पन्नास आहेत, टोटल पन्नास आहेत. पण टोटल एकूण किती आहेत?
ह्या चॅप्टरचे पन्नास आहेत, एका चॅप्टरला पन्नास क्वेश्चन्स आहेत, सात चॅप्टरचे साडेतीनशे क्वेश्चन्स आहेत. याच्या बाहेर क्वेश्चन मध्ये जाईल का प्रश्न? नाही जाणार. तुम्ही तसं तसं नाही प्रश्न येणार. व तुम्ही अभ्यास केल्यानंतर जो सराव होणार आहे ना, तुमचे प्रश्न चुकणार नाहीत, एवढी गॅरंटी आहे, लक्षात घ्या. प्रश्न अजिबात चुकणार नाही. तुम्ही पाहत असाल की एक प्रश्न असे तसे उचललेले दिसत नाही, तुम्हाला वाटत असेल की कुठल्या तरी एक्झामिनरने बनवल्यासारखे क्वेश्चन्स आहेत हे, लक्षात घ्या. ह्याला अनुभव लागतो. आता काय बाकीच्या गोष्टी मी कुठं काम केलं काय केलं गोष्टी सांगायची गरज नाहीये, ठीक आहे. बऱ्याच जणांना परिचित आहे मी, ठीक आहे. ऑलरेडी आता माझी पाठतो पडतो असं नका समजून घेऊ, पण चुकीच्या पद्धतीने अभ्यास करू नका असं मला तुम्हाला सांगायचं आहे, ठीक आहे. ऑलरेडी प्रत्येक पेजला लक्षात घ्या, प्रत्येक पेजला नाही प्रत्येक चॅप्टरला पन्नास क्वेश्चन्स आहेत, त्यातले हे ज्ञानात्मक दहा येतील, लक्षात घ्या. हे आकलनात्मक आणि हे उपयोजनात्मक, असं पन्नासचं ऑलरेडी आपण काय केलंय, वर्गीकरण केलेलं आहे. टोटल सात चॅप्टर्स आहेत, त्यातले ऑलरेडी साडेतीनशे क्वेश्चन्स ऑलरेडी तुम्हाला फडके प्रकाशनवर दिसून येतील, लक्षात घ्या. पुढे याच्यावर सुद्धा बालविकास आणि याच्यामध्ये चॅप्टर्स लक्षात घ्या. टोटल अकरावीला ऑलरेडी तुम्हाला दहा चॅप्टर्स आहेत, बारावीला तुमच्याकडे अकरा चॅप्टर्स आहेत, टोटल हे चॅप्टर्स आहेत, लक्षात घ्या एकवीस, इथं एकवीस दिसतंय बी तुम्हाला. प्रत्येक चॅप्टरला पन्नास क्वेश्चन्स आणि हे ऑलरेडी एक हजार पन्नास क्वेश्चनचा सराव होऊन जाईल, लक्षात घ्या. आणि चॅप्टर वाईज आहे, असं काही मिक्स नाहीये, चॅप्टर वाईज आहे प्रत्येक चॅप्टरला. बालविकासाचं आपण बघितलं असेल, आता दोन पेजेस वरचे क्वेश्चन्स बघितले, जसे प्रत्येक चॅप्टरला पन्नास क्वेश्चन्स आहेत, त्या पन्नास क्वेश्चन मधले तुम्हाला दहा क्वेश्चन हे ज्ञानात्मक आहेत, लक्षात घ्या. ज्ञानात्मक दहा क्वेश्चन आहेत, ठीक आहे. नंतर तुम्हाला पंधरा क्वेश्चन्स आहेत ना, ते आकलनात्मक आहेत, आकलनात्मक आकलनात्मक, ठीक आहे. बर, आणि नंतर राहिलेले जे काय आहेत ना क्वेश्चन्स, हे झाले पंचवीस, राहिलेले पंचवीस क्वेश्चन उपयोजनात्मक, राहिलेले पंचवीस क्वेश्चन उपयोजनात्मक. आणि लक्षात घ्या, याचा जर सराव केला तर तुमचे मार्क जाणार नाही, म्हणून मी टायटल विनाकारण टाकलेलं नाही, लक्षात घ्या. वाचायचं कसं हे डिटेल्स मध्ये मी तुम्हाला सांगितलंय. हे क्वेश्चन कसं डायल करायचं लक्षात घ्या, ह्याला क्वेश्चनला कसं फेस करायचंय याचा ऑलरेडी एक लेक्चर तुम्हाला तिथे होऊन जाईल, ऍपवर एक लेक्चर होऊन जाईल, लक्षात घ्या. आणि ऍपवरचं लेक्चर तुम्हाला सांगून जाईल की उत्तर देत असताना कुठल्या कुठल्या गोष्टीचा विचार केला जातो, कुठल्या अँगलचा विचार केला जातो, कुठले निकष महत्वाचे आहेत, हे तुझं तिथं हे सुद्धा तुम्हाला तिथं सांगितलं जाईल, लक्षात घ्या. ओके, क्लिअर आहे ऑलरेडी. हे लक्षात घ्यायचे एक हजार पन्नास क्वेश्चन्स आहेत बालविकासचे, याचे बी तसंच आहे सेम आहे, लक्षात घ्या. पंचवीस क्वेश्चन्स आहेत, लक्षात घ्या, त्याचे पंचवीस उपयोजनात्मक, पंधरा ऑलरेडी ह्याच्यातलं तुम्हाला आकलनात्मक, दहा ज्ञानात्मक सेम. इथे बी तुमचे चॅप्टर्स किती आहेत, हे आठ आहेत आणि सात आहेत, पंधरा चॅप्टर्स आहेत, हे सुद्धा सातशे पन्नास क्वेश्चन्स आहेत. हे ऑलरेडी मानसशास्त्रावरचे आहेत, लक्षात घ्या, मानसशास्त्राचे. सेम शिक्षणशास्त्र सुद्धा वाचायचं आहे, लक्षात घ्या. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला आठ आणि नऊ चॅप्टर्स आहेत, इकडे आठ इकडे नऊ, याच्यात सुद्धा सेम तसेच क्वेश्चन्स येतात, लक्षात घ्या. सेम तसेच क्वेश्चन्स आहेत, लक्षात घ्या. आपण पर चॅप्टर ऑलरेडी ते क्वेश्चनची संख्या आपण कमी केली आहे, लक्षात घ्या. इथं क्वेश्चनची संख्या कमी केलेली आहे पस्तीस, ऑलरेडी उपयोजन क्वेश्चन नाही तिथं, इथं सगळं ज्ञानात्मक क्वेश्चनचा सर्व बाहेर दिसतो. काही क्वेश्चन उपयोजनात तिथं बनवले, जसं सामाजिकरण आहे तिथं बनवले, घटकाची ऑलरेडी जसं डाटा आहे त्या पद्धतीने क्वेश्चन बनवले. इथं आपल्याला ज्ञानात्मक क्वेश्चन विचारलेला जाऊ शकतो, पण शिक्षणशास्त्र रिलेटेड आहेत, लक्षात घ्या. पण ऑलरेडी हे तुम्हाला त्याच्या अंतर्गत येतात, लक्षात घ्या की कल, आवड, उपयोजन आणि समायोजन याच्या अंडरच ऑलरेडी क्वेश्चन्स बनतात, हे समजून घ्या. पण टोटल क्वेश्चन किती, ही चौथी स्टेप आहे ऑलरेडी. टोटल क्वेश्चन किती लक्षात घ्या, टोटल क्वेश्चन हे साडेतीनशे याचे, एक हजार पन्नास याचे, साडेसातशे याचे आणि पाचशे पंचेचाळीस, टोटल दोन हजार सातशे पंचेचाळीस क्वेश्चन्स आहेत, लक्षात घ्या.
हे जर क्वेश्चन सराव केला तर एकही मार्क जाणार नाही. त्या त्या चॅप्टर मधले सगळ्या काही उपयोजनात्मक, ज्ञानात्मक, आकलनात्मक प्रश्नांची ऑलरेडी तयारी होऊन जाईल, हे गोष्ट समजून घ्या. ते क्वेश्चन डायरेक्ट तुम्ही फेस करता, या पद्धतीने फेस करायचे नाहीत, लक्षात घ्या क्वेश्चन. ठीक आहे, ऑलरेडी सगळे क्वेश्चन तुम्हाला लक्षात घ्या नव्याण्णव रुपयाला मिळून जातात. सगळे क्वेश्चन तुम्हाला नव्याण्णव रुपये मिळून जातात. त्यात तुम्हाला एक व्हिडिओ बी मिळून जातो, एक लाईव्ह लेक्चर होतं आणि त्या लाईव्ह लेक्चरमध्ये तुम्हाला हे सांगितलं जातं की हे जे क्वेश्चन्स आहेत ते सोडवताना कुठली काळजी घेतली पाहिजे, कुठले निकष वापरले पाहिजे, कुठले पॅरामीटर्स पाहिले पाहिजेत की जेणेकरून याच्यातला एकही मार्क जाता कामा नये, ते तुम्हाला डिटेल्स मध्ये सांगितलं जाईल. ठीक आहे, Description मध्ये लिंक आहे, तिथून तुम्ही ऍप डाउनलोड करून नव्याण्णव रुपयाला हे ऑलरेडी विकत घेऊ शकता सगळे क्वेश्चन्स. ठीक आहे, ऑलरेडी चॅप्टर वाईज आहेत, लक्षात घ्या. ऑलरेडी आपली बॅच चालू आहे, लक्षात घ्या. ही बॅच ही परचेस करू शकता जर तुम्हाला वाटत असेल की माझी तयारी कुठेतरी कमी पडली. याच्यामध्ये प्रत्येक कन्सेप्ट सांगितले होते एक्झामिनर माइंडसेटनी, स्टुडंटच्या मिस्टेक सांगितलं, टॉपर्ससाठी सांगितलं ते. आता जे जॉईन आहेत त्यांना विचारू शकता की ऑलरेडी काय आहे ते, आलं लक्षात नाही. आता बऱ्याच जणांना वाटत असं तुमचे युट्यूबला व्हिडिओ नाहीत आणि सर कसं काय तुमची पाच नंबर बॅच आहे. आपल्याकडे मुलांचं यशच हे सगळं काय सांगून जातं, लक्षात घ्या. युट्यूबला काम करायची गरजच पडत नाही, ऑलरेडी वेळच मिळत नाही. तुम्ही बघत असाल आपण नियोजित केलेलं लेक्चर सुद्धा मागं पुढे होतं, आलं लक्षामध्ये, ही काळजी घ्या. ठीक आहे, ऑलरेडी मला सांगायचा मुद्दा होता, ऑलरेडी ह्या प्रश्नांचे सराव तुम्ही करू शकता नव्याण्णव रुपयाला. क्लिअर आहे? चला थांबतो मी इथं, काळजी घ्या, योग्य स्ट्रॅटेजीने अभ्यास करा. काही शंका असेल काय असेल तर लक्षात घ्या, कॉल करू शकता, समजून घेऊ शकता. कुठेही क्लास लावले असेल तरी मला विचारू शकता की सर अभ्यास काय करायचा आहे, कुठे कमी पडतोय, काय केलं पाहिजे, सगळ्या गोष्टीचं मी तुमच्याकडे उत्तर देऊ शकतो, फक्त लग्नाची गोष्ट सोडून. ठीक आहे, काळजी घ्या. Have a nice day. Jai Hind.